नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर येथील आश्रम शाळेमध्ये अक्कमहादेवी महिला मंडळाच्या वतीनं दैनंदिन साहित्याचं वाटप. जयसिंगपूर येथील अक्कमहादेवी महिला मंडळाच्या वतीनं आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील गरजू साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा महानंदा किरण चौगुले, उपाध्यक्ष शशिकला पाटील, खजिनदार सुनीता कोरे, सहकार्यवाह माजी नगरसेविका आसावरी अडके, कार्यकारिणीचे सदस्य शोभा देसाई आणि कविता मगदूम यांनी आश्रमशाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी दैनंदिन जीवनातील गरजू साहित्याचं वाटप करून या मंडळानं सामाजिक बांधिलकी जपली आहे. तसेच महाराष्ट्र भटकी जमात जनता सेवक संघ पेठ वडगाव संचलित जयसिंगपूर येथील प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेमध्ये भटक्या विमुक्त जाती व जमातीमधील मुलामुलींचं शिक्षण निवासी स्वरूपाचं दिलं जातं. आश्रमशाळा जयसिंगपूर इयत्ता पहिली ते दहावी शिक्षण दिलं जातं. शाळा सन 1981 पासून भटक्या व विमुक्त जमातीतील मुलामुलींना शिक्षण निवासी स्वरूपाचं दिलं जातं. शाळेतील मुख्याध्यापक महावीर संकन्नावा सर, अधीक्षक अशोक कलुबर्मे सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन शांतीनाथ चौगुले सर यांनी केलं. अक्कमहादेवी महिला मंडळाच्या सदस्या कविता मगदूम यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
योग माझा आज आला. अतिशय ज्याला आपण निष्ठेनं काम करायचं म्हणतो ती पद्धत त्या कलबुर्गी सरांची आहे. मी किती वेळा फोन केला तर त्यांनी न कंटाळता अगदी 9:30 8:45 वाजता मी त्यांना फोन केला होता, सर असं असं सर आता आम्हाला तारीख द्या, आता 2 महिने झाले, आपण ते काम होऊ दे पूर्ण, आमच्याकडनं फुल ना फुलाची पाकळी अक्कमहादेवी महिला मंडळाकडून जाऊ दे अशी त्यांना आम्ही विनंती करत होतो. पण गणेश चतुर्थीच्या सुट्टीमुळं आपण ते काम आपलं लवकर झालं नाही आहे. पण आज तो सुवर्ण क्षण आला, मला पण खूप आनंद झाला. माझ्या सहकारी आणि नगरसेविका माझी आसावरी अडके मॅडम, मॅडम या पुढं, त्यांना या कविता मगदूम, शोभा देसाई, खजिनदार आमच्या सुनीता कोरे, मंडळाच्या उपाध्यक्ष शशिकला पाटील आणि मी स्वतः महानंदा किरण चौगुले, आम्ही आमच्या महिला मंडळामार्फत आज इथं तुम्ही येण्याची संधी दिलीत, मला खूप आनंद झाला. खरं तर हे चित्र अगदी ह्याचं आहे की विदारक आहे आणि अशा मुलांना तुम्ही शिकवताय, खरं तुमचं कौतुक करावं तेवढं फार थोडं आहे. कौतुकाला शब्दसुद्धा अपुरे पडतील अशा पद्धतीचं हे कौतुक आहे. पुन्हा एकदा मी धन्यवाद देते. आणि यानंतर आमच्या कार्यकारिणी सदस्य कविता मगदूम यांना मी आभार प्रदर्शन करायला सांगते. त्याच्या आधी सरांनी 2 मिनिटं बोलावं अशी माझी विनंती आहे.
आज या ठिकाणी मगदूम मॅडम, चौगुले मॅडम या ठिकाणी येऊन आपल्या आश्रमशाळेतल्या मुलांना आणि मुलींना सगळ्यांना मी त्यांनाही मला अगोदर विचारलं होतं की आपल्या मुलांना काय पाहिजे, तर मी त्यांना सांगितलं होतं की बाबा आमच्या मुलांना वारंवार आपण तेल, साबण, कोलगेट अशा अशा वस्तू खायला कोणी बी देते, जेवण आणून देतात, करून घालतात, परंतु आम्हाला ह्या गोष्टी मिळत नाहीत. तर ह्या गोष्टी त्यांना मी सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ एका दिवसामध्ये एक व्यक्ती त्यांनी पाठवून दिला आणि हा कार्यक्रम घ्यायचा होता आपण गणपतीच्या अगोदर, पण गणपतीची सुट्टी असल्यामुळे सर्व मुलं घराकडे गेल्यामुळे ह्या कार्यक्रम लांबला. मला त्यांचा वारंवार सारखा फोन यायचा, परंतु मी त्यांना सांगायचं की आणि मुलं आले नाहीत, मुलं आले, मुलं आल्यानंतर आपण कार्यक्रम घेऊया. तर रात्री मला 9:45 वाजता त्यांचा फोन आला होता की असा असा कार्यक्रम आपण सर कधी करूया. मी म्हटलं उद्या करूया, लागलंच काय अडचण नाही. तर तिने लगेच त्यांना त्यांच्या महिला मंडळाला मी तिने मेसेज दिला, उद्या 3:30 वाजता आपण शाळेत कार्यक्रम घेऊया. तर मी त्यांना आम्ही लगेच परवानगी दिली की तुम्ही कार्यक्रम घ्या. आणि याबद्दल तिने आपण शाळेला आपण सगळ्या विद्यार्थ्यांना तेल साबण दिल्याबद्दल आपण शाळेच्या वतीने त्यांचं आभार मानू.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.